Welcome to awesome kitchen world. तर आज आईने बनवले आहे matki fry. तर matki fry बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य: मोड आलेली मटकी, सात आठ हिरवी मिरची चिरून घेतली, एक मोठा कांदा चिरून घेतला, नंतर कढीपत्त्याची नऊ दहा पानं, एक टोमॅटो आणि कोथिंबीर, असं सर्व साहित्य चिरून घेतलं. नंतर आईने स्वच्छ पाण्याने मटकी धुवून घेतली आणि नंतर लावला गॅस. गॅसवर कढई ठेवून त्यावर तेल तापवायला ठेवलं. तेल तापलं की त्यामध्ये टाकली मोहरी, जिरं. मोहरी जिरं छान तडतडलं की त्यामध्ये टाकला कांदा. कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आणि मग त्यामध्ये टाकायची हिरवी मिरची. हिरवी मिरची आणि कांदा सोबतच परतून घेतला. नंतर आईने कांदा लवकर परतण्यासाठी त्यामध्ये टाकलं मीठ. मीठ टाकलं की कांदा लवकर परतला जातो. नंतर त्यावर टाकायचा कढीपत्ता. कढीपत्ता टाकूनसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचं आणि नंतर टाकायची कोथिंबीर. आईने कोथिंबीरसुद्धा तेलातच परतून घेतली, जेणेकरून कोथिंबीरीचा स्वाद तेलामध्ये उतरतो. आणि नंतर टाकलं टोमॅटो. टोमॅटो पण तोपर्यंत परतून घ्यायचा जोपर्यंत टोमॅटो नरम होत नाही. टोमॅटो एकदा नरम झाला की मग त्यामध्ये टाकायची हळद, लाल तिखट, चटपट मसाला आणि गरम मसाला. सर्व मसाले टाकून झाले की मग छान मिक्स करून घ्यायची. सर्व मसाले एकजीव करून घेतले की उसळ छान लागते. मग सर्व मसाले एकजीव झाले की त्यामध्ये टाकायची मटकी. मटकी टाकली की व्यवस्थित परतून घ्यायची. सर्व मसाले मटकीला लागले पाहिजे. हे बघा, मटकीला छान रंग येतोय. मटकीला छान परतल्या गेली की त्यावर झाकण ठेवायचं. पाच मिनटं झाकण ठेवून मटकी वाफेवर झाली की झाकण काढायचं. हे बघा, मटकी छान वाफेवर झालेली, एकदम सुटसुटीत मोकळी अशी मटकी झालेली. तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, अगदी सोपी आहे. आईंचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thanks for watching.